नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, खण साडीतलं कापड आहे, तर ते असं कट करून आणलेलं आहे. म्हणजे साडीच होती, ते लागेल तेवढं कट करून घेतलेलं आहे. तर हा फ्रॉक आहे, बेबी फ्रॉक आहे, त्याच्या मापाचा हा ब्लाऊज शिवायचा आहे. तर इथे मी अगोदर काठ जे आहे ते कटिंग करून घेते, म्हणजे आपल्याला नंतर कशी डिझाईन तयार करायची यानुसार काटाचा वापर करता येतो, त्याच्यामुळे काट अगोदर कटिंग करून घेतले. त्याच्यानंतर सिंपल असं चार पदरी घडी घातली, कापड सरळ केलं आणि वरच्या आपलं टॉपचं जे माप आहे, म्हणजे फ्रॉकच शिवायचं आहे पण कमरेपर्यंतचं जे माप आहे ते मी अगोदर कटिंग करून घेणार आहे. तर जेवढी पण उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच ॲड केलं. त्या फ्रॉकची, माझ्याकडे जो फ्रॉक होता बेबी फ्रॉक, त्याची उंची मोजली आणि 1 इंच ॲड केलं. नंतर आपण जशी शोल्डर मुंडा वगैरे टाकतो सर्व मापे तसे टाकली. या फ्रॉकचा जर डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती मी नक्की अपलोड करणार आहे. एडिटिंग करायचं फक्त राहिलेलं आहे, तर तिथे जाऊन मग नंतर नक्की बघा. खूप छान फ्रॉक आपला शिवून झालेला आहे. 3 ते 4 महिन्याच्या बेबी गर्लसाठी हा फ्रॉक एकदम परफेक्ट बसतोय. तर इथं हा आपण म्हणजे कमरेपर्यंतचा front part back part cutting करून घेतला. त्याच्यानंतर आता आपल्याला खालचा म्हणजे कमरेपासून खाली गुडघ्याच्या थोडंसं खाली एवढी उंची करायची आहे, तर त्याच्यासाठी ते पण मी कट केलं. तर आपण काटा अगोदरच कटिंग करून घेतलेले होते. तर इथं बघा दोन्ही फ्रंट पार्ट बॅक पार्ट घेतलेला आहे, त्याचा गळ्याची साईड आपण तयार करून घेणार आहोत. तर दोन्हीची पण गळ्याची साईड आपण इथं तयार करून घ्यायची आहे. तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे, नक्की बघा. आणि बाजारातून आपण रेडीमेड जसा फ्रॉक आणतो त्या पद्धतीचा एकदम छान असा आपला हा सारखं ब्लाऊजच माझ्या तोंडात येते, फ्रॉक तयार होतो. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा आतील जे कापड राहिलेलं आहे ते लागेल तेवढं ठेवायचं आणि बाकीचं कटिंग करायचं. आणि ते जे कापड आहे ते असं बघा आतल्या साईडला फोल्ड करायचं, किंवा तुम्हाला इथं हात शिलाई करायची असेल तरी चालते, पण हा बेबीसाठीच आहे, त्याच्यामुळं हे सुद्धा छान दिसते, असं काही नाही की छान दिसत नाही. आणि हात शिलाई केली तरीही उत्तमच. तर एक्स्ट्राचं कुठे काही असेल तर ते कट करून घेते. सेम याच पद्धतीने दोन्ही पार्ट मी तयार करून घेतली आणि शोल्डरपाशी इथं जोडून घेतली. बघा खूप छान आपला म्हणजे हा फ्रॉक तयार झालेला आहे. तर बघा मला बाकीचे ब्लाऊज पण शिवायचे आहेत, खूप लोड आहे कामांचा, पण तरीसुद्धा म्हणजे त्या बाळाला की नाही 3 महिने कंप्लीट झालेले होते, तर त्याच्यासाठी बाळाच्या मम्मीला तो फ्रॉक लगेच अर्जंट पाहिजे होता. त्याच्यामुळं मग मी लगेच म्हणजे बाकीचे जे ब्लाऊजचं ते काम आहे ते बाजूला ठेवून हा फ्रॉक त्यांना शिवून दिला. खूप आवडला त्यांनासुद्धा, खूप म्हणजे खूप. त्यांनी लगेच बाळाला घालून मला फोटोसुद्धा पाठवलेला होता. तर हे बघा, एक साईडनं मी असं बाहीला पायपिंग म्हणजे मोठं जे चपटं पायपिंग असतं ना त्या पद्धतीने करते आणि एक साईडला बाहीला फ्रिलची बाही करणार आहे आणि एक साईड या पद्धतीने मी पायपिंग करून घेतलेलं आहे. वन साईड डिझाईन होते बघा तयार. आणि आपल्याकडे बघा असं लेस वगैरे लेसचे ते तुकडे वगैरे उरलेले असतात, तर त्याचासुद्धा मी या फ्रॉकमध्ये वापर केलेला आहे. त्याच्यामुळे आपलं कमीत कमी खर्चात हा फ्रॉक शिवून तयार होतो. कापड हे जे आहे ते 1 मीटर कापड होतं आणि ते इथं बघा मी कापड जे आहे ते फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याच्या फ्रिल करून जोडून घेते. तर हे जे कापड आहे ते 1 मीटर आहे आणि त्याच्यातील थोडंसंच कापड उरलेलं, बाकी सर्व कापड गेलेलं आहे. जास्त कापड या फ्रिललाच गेलेलं आहे, म्हणजे इथे एक फ्रिल आहे, आणखी एक फ्रिल खालच्या भागाला, जिथं जिथं फ्रिल आहे त्यालाच जास्त कापड जातं, बाकी काय मग एवढं कापड लागत नाही. तर बघा इथंसुद्धा मी अशी या पद्धतीने फ्रिल करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे कापड कटिंग केलं आणि या फ्रिलवरतीच मी अशी छान अशी लेस जोडून घेतलेली आहे. आणि नंतर मग खालचा भाग जो आहे तो स्टिच करणार आहे. तर बघा इथं लेस जोडून घेऊन वरचा भाग इथं तयार केलेला आहे. तर इथं बघा खालचं जे आपण पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या होत्या त्याचंसुद्धा फ्रिलसारखं असं म्हणजे प्लेटाच करायच्या आणि ते कापड जोडून घ्यायचं आहे. तुम्हाला रुंदीला कापड कितीही घ्या, उंचीला तुमच्या उंचीनुसार कापड घ्या, म्हणजे कमरेपासून खाली तुम्हाला किती उंची ठेवायची आहे याच्यावरती अवलंबून असतं. आणि रुंदीला किती घ्या, म्हणजे तुम्हाला किती कमी प्लेट्स पाहिजे, जास्त प्लेट्स पाहिजेत, लांब प्लेट्स पाहिजेत. तर मागच्या साईडला मी एक बटन लावण्यासाठी इथं असं कटिंग करून म्हणजे पट्ट्या दोन्ही साईडला जोडून घेतल्यात. बघा इथं बटन लावण्यासाठी म्हणजे बेबीचं जे डोकं आहे ते याच्यामधून आरामात जावं, बेबीला काही त्रास होऊ नये. तर इथं बघा असं मी पाठीमागच्या साईडला बटन एक लावणार आहे, शो बटन लावणार आहे. तर छान असं इथं मी हे बटन लावण्यासाठी सुद्धा पट्टी जोडून घेतली आणि या साईडचं पण हे प्लेट्स करून कापड जोडून घेते. तर मैत्रिणी तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी मला तुम्ही खूप कमी वेळात खूप छान सपोर्ट केलेला आहे, तुमच्या सपोर्टमुळेच हे शक्य झालेलं आहे. तर काठ जे कटिंग करून घेतलेले होते ते पण मी खालच्या साईडला असे लावून घेतले. अगोदर मी काठ कटिंग केले होते, म्हणजे वेगळं काय करायचं असेल तर काठ भरपूर लागतात, त्याच्यासाठी मग मी अगोदर काठ कटिंग करून घेतलेले होते. नंतर आपल्याला असे जोडता येतात, पण नंतर मग कटिंग करताना आपल्याला म्हणजे ते असावेतच, काही वेळी फक्त बाहीसाठी आपल्याला काठ वापरावे लागतात, म्हणजे फ्रॉकच्या डिझाईननुसार. तर इथं दाबटीपसुद्धा मी देऊन घेते. तर दोन्ही साईडला या पद्धतीने इथं मी काठ जे आहेत ते जोडून घेणार आहे मागच्या आणि पुढच्या साईडला. तर बघा जोडून घेतले आणि आता आपण थोडंसं काटाचं कापड उरलेलं होतं, तर ते काय मला टाकून देऊ वाटेना, म्हणजे उरलेलं तर काय करावं काय करावं असा प्रश्न पडलेला. तर आणि मला एक आयडिया सुचलीच, तर त्याची मी अशी छोटीशी पट्टी तयार करून घेतली आणि पुढच्या भागाला कमरेच्या तिथे बरोबर ही पट्टी जी आहे ती जोडून घेतली. त्यामुळे फ्रॉकला एकदम छान लुक आलेला आहे आणि काटाचा पण पुरेपूर वापर झालेला आहे. तर आपण टेलर लोकांना बघा असं म्हणजे वेस्ट कपड्याचा एखादा चांगला भाग जर वेस्ट जात असेल तर ते नको वाटतं. मग माझ्याही बाबतीत तसंच झालं, म्हणून मी हे या पद्धतीने केलं. तर इथं मी दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, तर त्या म्हणजे बंद करायच्या आहेत फ्रॉकला. पाठीमागे बांधायसाठी जे बंद असतात ते दोन बंद मी इथं करून घेते आणि नंतर मग ते कमरेच्या तिथे जोडून घेते. तर याच्यामुळे काय होईल, बेबीला त्याच्या तब्येतीनुसार फ्रॉक जो आहे तो ॲडजस्ट करता येईल. आणि इथं बघा आपले हे बंद जे आहे ते या पद्धतीने मी टोकदार वस्तू आतमध्ये घातलेली आहे आणि हे बाहेर काढलेलं आहे. टोकदार वस्तूने एकदम त्याचे कोन जे आहे ते व्यवस्थित करायचे आणि ते इथं कमरेच्या साईडला बघा पाठीमागच्या भागाला इथं जोडून घ्यायचे दोन्ही साईडचे बेल्ट. तर इथं आपण हे जोडून घेतलेलं आहे आणि नंतर आता हे फिटिंग करणार आहोत. जे पण आपली काही मापे आहेत त्यानुसार हे फिटिंग करायचं आहे. बाही रुंदी, नंतर छातीचं माप, शक्यतो लहान बाळांमध्ये छातीचं आणि कमरेचं माप तेवढंच असतं, तेवढ्याच मापावरती तुम्ही फिटिंग करू शकता. तर बघा मी तेवढंच मापावरती फिटिंग करणार आहे. अगोदर दोन्ही साईडला कडेने टिपा मारून घेतल्या आणि नंतर फिटिंगचे मार्किंग करून घेतले आणि त्याच्यावरती मग टिपा मारून घेते. तर तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे, किती छान आपला फ्रॉक तयार झालेला आहे ते. बघा इथं फिटिंगच्या टिपा आपण मारून घेतलेल्या आहेत आणि नंतर मला याच्यानंतर ब्लाऊज कटिंग करायचे आहेत आणखी. तर 20 तारखेपर्यंत मला खूप सारे ब्लाऊज द्यायचे आहेत, त्याच्यामुळे ते ब्लाऊज पण मी कटिंग करून घेणार आहे. तर इथं आपला फ्रॉक स्टिच करून झालेला आहे.
बघा मैत्रिणींनो, खण फ्रॉक मी कसा शिवला ते तुम्हाला थोडक्यात असं मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला या व्हिडिओचा फुल म्हणजे या फ्रॉकचा जर फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती मी नक्की अपलोड करणार आहे, तर ते तिथे जाऊन नक्की बघा. तर बघा फायनल लुक.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.